नमस्कार मित्रांनो, KADAM AGRO farms या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नातेपुते बाजारामध्ये. तर हा बाजार दर बुधवारी भरतो नातेपुतेमध्ये. तर नातेपुतेमध्ये यासाठी फलटण पंढरपूर हायवेवरती हा नातेपुते बाजार आहे. तर चला आपण ह्या बाजाराची सफर करूया. काय सांगताय किंमत? 7,000. 7,000 फक्त शेळीचं. आणि ह्या पिल्लांचे?
तुमचं
4,000. मोबाईल नंबर सांगता का तुमचा? Mobile number.
कोण आहे मालक? कोण आहे सर?
किंमत सांगा.
कोण आहे मालक? तुम्ही आहे का? काय म्हणताय?
हे कॅमेरा आहे, फक्त आम्हाला माहिती सांग. केलं का चालू? काय किंमत सांगताय शेळ्यांची?
शेळ्यांची हे 10,000 रुपये सांगितले.
हा, बरं, 10,000 गुंडी शेळे. आणि गाभण आहे का खाली? मोबाईल नंबर सांगता का तुमचा? समजा इथं नाही ऐकलं तरी कोणी कॉल करते तुम्हाला.
युट्यूबला टाकायचा व्हिडिओ, मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर 76
हा हा हा
27 02 53. जोरात जोरात बोला, ऐकू नाही. 76 66 02 53.
हा हा 76 66 02 53. काय किंमत सांगताय बाबा पिलांची? 6,000 रुपयाला जोडी. बर, मोबाईल नंबर सांगता का?
मोबाईल नंबर सांगा.
98 23. हा, 98 23 29 34 41.
हा चला
सोड की बकरी हातले का?
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही ना त्याबद्दल
नात्यापुत्याच आहे. काय सांगताय या पालवांची किंमत? हा,
बोला.
जोडी सांगितलं आम्ही.
चाललंय जरा थोडस.
जोडीला आम्ही 10 सांगतो.
जोडीचं 10 आणि ह्या तिन्हीचं 13.5.
तीन इथं 13.5.
आणि तुम्ही रोज असता ह्या बाजाराला? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा जरा.
आदेश सतीश थोरात.
आदेश सतीश थोरात. Mobile number
9960074388.
9960074388.
युट्यूबला गेला.
केलं चालू. काय सांगताय मामा बोकडाची किंमत?
आणखी 16,000.
16,000ला जोडी. आणि कुठून आलाय तुम्ही? नातेपुत्याचं. नाव काय तुमचं? आणि मोबाईल नंबर सांगता का?
90 11 38 39 15.
हा हा 90 11 38 39 15 हे नंबर आहे. नमस्कार, काय किंमत सांगताय?
नमस्कार. 7,000.
आणि तुमचं नाव काय?
इंगोले.
कुठून आला इंगोले साहेब तुम्ही?
नातेपुते.
नातेपुत्यातनं. बघा, 7,000ला अशी मस्त पाट नातेपुत्याच्या बाजारामध्ये तुम्हाला भेटू शकते. मोबाईल नंबर सांगा जरा.
मोबाईल नंबर आपल्याकडे नाही.
बर, मोबाईल नंबर वापरत नाही सध्या.
बाजार सगळं बाजार करता का?
हो.
काय सांगताय किंमत पाट्यांची?
6,000च्या पट्टीने देणार. कुठं आलाय तुम्ही? अकलूजवरून. मोबाईल नंबर सांगता का? बरं, मोबाईल नंबर पाठ नाही त्यांचा.
अकलूजच्या बाजारात होतास का? अकलूजच्या बाजारात होता ना?
सांगा तुम्ही.
नाव सांगा साहेब तुमचं. हा,
तुमचं नाव काय?
शेख. आणि कुठून आलाय तुम्ही? अकलूजवरून आलाय. आणि काय सांगताय पलवांची किंमत? 16,000ला जोडी. आणि मोबाईल नंबर सांगा जरा, म्हणजे लोकांना पण माहिती होईल परत कुणाला पाहिजे असेल तर.
हा हा, ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करते ना.
हा हा, 9890380486.
380 486. थांबा तर.
काय किंमत सांगताय दादा? आणि कुठून आलाय तुम्ही? इथलंच आहे. आणि गाभण आहे का? सडे. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगता का, म्हणजे कुणाला समजा इथं नाही खपली तरी लोक कॉन्टॅक्ट करतील.
नाही तर दिली ती चालला यावर.
बर बर, काय किंमत सांगताय भाऊ?
अहो 7,000 सांगतोय, 7.
7,000 एकाची.
हा, आम्ही पिंपरीत आलोय.
आणि कुठून आलाय तुम्ही? बर, मोबाईल नंबर सांगता का?
सांगतो की 9975 02 80 47.
हा हा हा, किंमत? आणि किंमत 7,000च्या पट्टीने भेटली एक.
7,000 रुपये, 7. हा, 7,000, 7,000.
या किंमत 9,500ला ही जोडी. आणि कुठून आला तुम्ही? Mobile number? हा, 7798133683. मित्रांनो, चंद्रकोर असणारा बोकड आहे, नातेपुतेच्या बाजारामध्ये आलेला आहे. नाव काय मित्र तुझं? हा, पलंगे. आणि मोबाईल नंबर सांगता का?
नाही, मोबाईल नंबर नाही देत.
बर, आणि काय किंमत सांगता याची? 13,000 रुपयाला जोडी. कुठून आलाय बाबा तुम्ही? मांडव्यावर आलाय का? नाव काय तुमचं? तुकाराम जटार. आणि काय किंमत सांगताय शेळ्यांची? चांगल्या शेळ्या त्या. 17,000ला जोडी नातेपुत्याच्या बाजारामध्ये भेटते बघा. हा बाबा, मोबाईल नंबर वगैरे काय आहे का पाठ? सांगा की. लिहिलेला आहे का? बाबांचा मोबाईल नंबर आहे जटार साहेबांचा 9145706026. त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यापारी आहे का तुम्ही? बर, मग कुणाला जर शेळ्या पाहिजे असेल तर डायरेक्ट बाबांशी कॉन्टॅक्ट करू शकता. नातेपुत्याच्या बाजारात पण असतात. मित्र, नाव काय तुमचं आणि कुठून आलाय तुम्ही? मोहोळवरनं. आणि हे बोकड कितीला द्यायचं आता या बाजारात? कोटा जातीचा आहे, चांगला बोकड. 13,000 रुपयाला बघा मित्रांनो फक्त बोकड हो तुम्हाला नातेपुत्याच्या बाजारात भेटतो. तुमचा मोबाईल नंबर सांगता का? हा हा हा, 7499523374.
दाताला कसा दाताला?
आणि दाताला कसं आहे दाखवतो तुम्हाला एक मिनिट. आताशी दोन दाते आहे हो. नमस्कार दादा, कुठून आलाय तुम्ही?
एक शिव.
एक शिववरनं आले आहेत नातेपुते शेजारीच. तर काय किंमत सांगता या पिल्लाची?
हो, द्यायचं का 7ला?
पट्टीच्या हिशोबाने म्हणजे एक कितीला?
7ला द्यायचं का 7ला? ही 8,000च्या पट्टीने ती नाही, ती 4,000.
8,000च्या पट्टीनं तुम्हाला भेटतील. आणि मोबाईल नंबर सांगा.
8329 00 39 18
हा हा, 8329002918 हा नंबर आहे यांचा, 3918.
39 39.
बाबा कुठून आलाय तुम्ही? 54 फाट्यावरनं बाबा आलते नातेपुत्याच्या बाजारात बोकड घेऊन. किती हजाराला दिला बोकड? 14,000ला फक्त बोकड दिलाय मित्रांनो. तर नातेपुत्याच्या बाजारामध्ये असे देखणे प्राणी भेटतात, त्या ठिकाणी येऊन तुम्ही खरेदी करू शकता. दर बुधवारी बाजार असतो. नमस्कार मामा, नाव काय तुमचं? मधुकर कांबळे. आणि कांबळे साहेब कुठून आलाय तुम्ही? नातेपुत्याचेच आहेत. आणि शेळीची काय किंमत सांगताय? 6,250 रुपयाला फक्त शेळी सांगताय. मोबाईल नंबर असेल तर सांगा, म्हणजे लोक कॉन्टॅक्ट करतील.
नाव त्यांचं घ्या की.
पप्प्याचा सांगा नंबर.
95 52 78 39 45 45.
9552 78 39 45.
व्यवस्थित काढा सगळं.
कुठून आलाय मामा तुम्ही? शेळगाववरून आल्यात.
शेळगाव गोतंडी.
शेळगाव गोतंडीवरून. आणि काय किंमत सांगताय बोकडांची? मित्रांनो बघू शकत असाल 25,000ला हे जोड आहे.
25,000 सांग.
यांचा दात दाखवतो तुम्हाला.
दोन दाते, दोन दाते
हा, दुसरे नुसते कवळे बोकडा आहे ते तुम्ही ब्रिडिंगला सुद्धा वापरू शकता.
कवळे बोकडाचे आदत.
आणि किती किंमत म्हणला?
25 सांगतोय.
25,000 रुपये व्यवहाराला बसल्यावर थोडंफार इकडे तिकडे होईल.
हो, इकडे तिकडे होणार आहे.
आणि तुम्ही व्यापारी आहे का?
हो, व्यापारी आम्ही प्रत्येक बाजारात आहे.
प्रत्येक बाजारात असता. तुमचा नंबर एकदा सांगा म्हणजे लोक कॉन्टॅक्ट करतील तुम्हाला.
9881 330 888 नंदकुमार सावंत गोतंडी.
हा हा, ओके. बाबा काय किंमत सांगताय शेळ्यांची? हा नेणार की सांगा की. ही गाभण आणि ही खाले दोन्हीचं किती सांगताय? सांगा मला चॅनल साठी सांगायचं आपलं. काय सांगा की. नमस्कार बाबा, कुठून आलाय तुम्ही?
कुठं आलोय? फलटणवर आलोय.
फलटणवरून आलेत. नाव काय तुमचं?
सप्ताळे माणिक.
आणि हे गाभण शेळ्या आहे त्या.
गाभण आहेत.
आणि काय किंमत होती एका शेळीची?
एका शेळी सांगाय 16 आहेत.
सांगायच्या सोहळ्यात व्यवहारला बसल्यावर थोडंफार कमी होईल. जर कुणाला अशा शेळ्या पाहिजे असेल तर मामांना तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर सांगताय का?
मोबाईल नंबर पोरापाशी आपल्याकडे नाही.
बर, मोबाईल पोरांच्याकडे आहे, यांचा पार्टनर. गाभण आहे का शेळ्या?
हो,
काय किंमत सांगताय
25,000 रुपये दोनशे.
एकीची? दुईची 25,000ला जोडी मिळते बघा बुधवारी बाजारामध्ये इथं नातेपुत्यात. आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
98 60 68 71 12.
हा ओके. कुणाला नवीन फार्म चालू करायचे असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता, हे शेळ्या तुम्हाला उपलब्ध करून देतात.
या रिलेक्शन घ्या.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचं काळं सोनं म्हणजे osmanbadi शेळी. तर या शेळीची खासियत अशी असते की जुळी किंवा तिळे पिल्ल देण्याचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असतं. तर इथं एक शेळी विक्रीसाठी आले, त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, विशाल विठ्ठल जयवीर.
विशाल विशाल विठ्ठल जयवीर.
विठ्ठल जयवीर,
तर कुठून आला जयवीर साहेब आपण?
अकलूज.
अकलूजवरून. आणि काय किंमत सांगताय पिल्ला सहित?
15,000.
15,000 रुपये पिल्ला सहित किंमत सांगताय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
97 66 08 63 36.
हा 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 97 66 08 63 36 यांचा नंबर आहे. इथं नाही विकली तरी हे तुम्हाला देऊ शकतात शेळ्या अशा. किंमत सांगताय दादा?
18,000 रुपये सांगितले.
बरं, आणि थोडं व्यवहाराला बसल्यावर आणखीन कमी होईल,
10,000 पर्यंत होऊन जाईल.
10,000 पर्यंत होऊन जाईल. अशा अजून शेळ्या आहेत का तुमच्याकडं? तुमचा मोबाईल बरं, शेळीपालन आहे, काय नाव आहे तुमच्या फार्मचं?
शेळीपालन. राजनंदिनी goat farm
Rajnandini goat farm. कुठला?
रेडे, बाम रेडे.
रेडे, बामरेडे, बामरेड्याचे आहेत. तर साहेब तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे कुणाला नवीन चालू करणाऱ्याला शेळ्या पाहिजे असतील तर.
74 10 10 5009.
हा हा 74 10 10 5009 हा साहेबांचा नंबर आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
महेश
महेश डेरे. डेरे साहेब कुठून आलाय तुम्ही?
अनगर.
अनगरवरून आलेत. आणि काय किंमत सांगता हे गाभण शेळ्यांची?
15-15 हजार रुपये.
15-15 हजार रुपयाला गाभण शेळी मिळते, व्यवहारला बसल्यावर थोडंफार कमी होत्यात. तुमचा मोबाईल नंबर सांगा म्हणजे नवीन चालू करणाऱ्याला.
937 4 वेळा
जोरात जोरात बोला, जोरात बोला.
हा,
937 4 वेळा 0 340.
937 4 टाइम 0 340.
हा चला.
किती महिन्याची पिल्ल आहेत मामा हे?
2 महिने.
2 ते 2.5 महिन्याची पिल्ल आहेत. कुठून आलाय तुम्ही?
लिमगाव
निमगाव केतकीवरून आले. तुमचं नाव काय?
कुंभार.
बरं, आणि अशी पिल्ल कोणाला पाहिजे असतील तर ते तुम्हाला फोन करून पण तुम्ही देऊ शकता का नाही? मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा. हा
99 75 30 40 47.
हा हा 99 75 30 40 47 हा नंबर आहे.
किंमत काय पडेल सर?
हा, किंमत काय सांगता एकाची पट्टीच्या हिशोबानं?
किंमत किंमत हिशोबाने 6.5 सांगतो.
6,500 रुपये पट्टीच्या हिशोबानं मिळतील. जर घ्यायचं असेल तर थोडंफार इकडं तिकडं होईल.
8 न द्यायचं. भास्कर काढू बोला.
काय
नाही गावात. नमस्कार दादा, कुठून आलाय तुम्ही?
सोलापूर.
हा, निमगाव केतकी. तर तुमचं नाव काय
दिलीप रामचंद्र भाऊ.
आणि काय हिशोबानं पट्टीच्या हिशोबानं काय किंमत सांगता याला बोकडाची?
चॅनलचं नाव 18 18.
18,000 रुपयाच्या पट्टीच्या हिशोबानं. दाताला कशा आहे ते बघू द्या जरा लगेच.
चौसष्ट.
नाही, दोस्तच आहे. तर दोन दाती बोकड तुम्ही बघू शकता. उस्मानाबादीमध्ये सुद्धा 55 ते 60 किलो वजनाची बोकड आहे. ती किंमत किती सांगितली? 18 18. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
70 20 89 82 25.
हा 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 70 20 89 82 25 नंबर आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
क्वालिटी इथला जाय ना
दादा कुठून आलाय? तिथलाच आहे. नाव काय तुझं?
पलंगी.
कलंगी. आणि कुठल्या जातीचा बोकड आहे?
जमनापुरी.
जमनापुरी जातीचा बोकड आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि काय किंमत सांगता याची?
7,000.
7,000 रुपयाने. अशा अजून किती प्राणी आहेत आपल्याकडे?
अजून 20 आहेत.
20 आहेत. मोबाईल नंबर सांगा.
77 09 07 25.
77 77 09 07 25 00.
09 7 25.
काय किंमत सांगताय शेळीची?
13,000.
गाभण आहे का खाली?
गाभण आहे.
गाभण आहे. आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
99 70 44 84 92.
99 70 44 84 92. आणि कुठून आला दादा तुम्ही आणि नाव तुमचं?
नातेपुते. ज्ञानेश्वर गणपत माने.
नमस्कार, काय नाव आहे दादा तुमचं? अमोल करचे. कुठून आलाय करचे साहेब तुम्ही? पिंपरीवरनं. आणि काय काय पट्टीच्या हिशोबाने काय किंमत सांगता याची?
4.5 आणि ही 11 4.5 ते 11,000 रुपयाच्या पट्टीच्या हिशोबाने मिळतात. तुमचा मोबाईल नंबर सांगा म्हणजे लोक कॉन्टॅक्ट करतील तुम्हाला. हा हा 70 30 33 23 38. दादा कुठून आलाय? वालचंद नगरवर. काय किंमत सांगताय शेळीची? 15,000. का पण आहे का? 15,000 रुपयाला तुम्हाला वालचंद नगरवरून आलेत, नातेपुतेच्या बाजारामध्ये भेटते. मोबाईल नंबर हा हा सांगा पुढं.
95 52 95 52 24 89 92.
हा 95 52 24 89 92.
ठीक आहे.
नमस्कार दादा, काय किंमत सांगताय पिल्लांची पट्टीच्या हिशोबानं?
हिशोबाने 5.25 सांगितलं.
5,250 रुपये पट्टीच्या हिशोबानं, थोडंफार कमी होईल व्यवहाराला बसल्यानंतर. मोबाईल नंबर सांगा.
98 60 98 60 59 73.
हा नमस्कार मित्रांनो, KADAM AGRO farms या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे नातेपुतेच्या बुधवार बाजारामध्ये. तर आपण प्रत्येक बाजारामध्ये फिरत असताना नवीन शेळीपालन करणाऱ्यांच्यासाठी मदत करणारं एक व्यक्तिमत्व आहे आप्पा करचे म्हणून. तर हे आप्पासाहेब करचे आहेत, त्यांची मोबाईल व्हॅन प्रत्येक बाजारामध्ये असते आणि ते फक्त स्पेशल अशा छोट्या पिल्लामध्ये काम करतात. आम्हाला बऱ्याच मित्रांचे फोन येतात की जाधव साहेब आम्हाला छोट्यापासून सुरुवात करायची, पिल्लं कुठं मिळतात. तर मित्रांनो, हा घ्या माणूस तुमच्या समोर आणून आम्ही हजर केलेला आहे, जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये छोटी पिल्लं पुरवण्याचं काम करतो. आप्पासाहेब नमस्कार, आपला मोबाईल नंबर सांगा आमच्या बघणाऱ्यांना.
नमस्कार. 70 83 66 52 78.
हा हा 70 83 66 52 78 हा आप्पासाहेबांचा नंबर आहे. तुम्ही यांना पूर्ण महाराष्ट्रातून कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी एक दिवसाच्या पिल्लापासून ते 6 महिन्याच्या पिल्लापर्यंत हे फक्त पिल्लामध्ये स्पेशालिटी काम करतात. तर आप्पासाहेब जरा आम्हाला थोडीशी माहिती सांगा, ही जी लाईन आहे तर ह्या पट्टीच्या हिशोबाने ह्या पिल्लांची काय किंमत होते साधारण?
2700 रुपये देतोय.
2700 रुपयाच्या पट्टीप्रमाणे. म्हणजे मित्रांनो, ज्यांना नवीन शेळीपालन चालू करायचंय, आज गाभण शेळी घ्यायचं म्हणलं तर 13,000 ते 14,000च्या पुढे आपल्याला घ्यावी लागते. तेवढं जर भांडवल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आप्पा करचे सरांना फोन करून त्यांच्याकडून अशी छोटी पिल्लं घेऊन आपल्या शेळीपालनाला सुरुवात करू शकता. आप्पासाहेब, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसह. नमस्कार सर, कुठून आलाय तुम्ही? कुठून आलाय?
पिंपरीच आहे,
पिंपरीच आहे. आणि कुठल्या जातीचे हे मेंढे आहेत?
विजयपूर आहेत.
विजयपुरी जातीचे आहेत. एकदम खूप सुंदर असे प्राणी आहेत. तर याची पट्टीच्या हिशोबाने काय किंमत होते एकाची?
हे जे पट्टीची 5,000 5,500.
5 ते 5,500 रुपये पट्टीच्या हिशोबाने अशी पिल्ले भेटतात. आणि तुम्ही हा नेहमीच व्यवसाय करता.
हा नेहमी 98 60 90 94 42.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. 98 60 90 94 42 हा नंबर आहे यांचा. तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हे पूर्ण महाराष्ट्रामधून कुठूनही येऊन तुम्ही यांच्याकडून अशा पट्टीच्या हिशोबाने घेऊन मेंढीपालन चालू करू शकता. बाबा, कुठल्या जातीचे बकरे आहे ते?
विजापुरी.
विजयपुरी जातीचे आहेत. याची काय किंमत होती पट्टीच्या हिशोबाने? प्युअर विजापुरी.
नाही,
पट्टीच्या हिशोबाने काय किंमत होती याची एकाची?
प्युअर इजापूर नाही. एक
हा 9, 8.5-9 हजाराच्या आसपास किंमत होते. आपलं नाव काय माहितीसाठी आपण सांगा. माणिक करचेन. कुठून आलाय तुम्ही? पिंपरीवरून आलेत. मोबाईल नंबर आहे का तुमचा? बर, आणि काय किंमत सांगता याची? 17,000 रुपये किंमत सांगतायत. फक्त दाताला कसं आहे बघू द्या.
दात लावलाच नाही.
आदन मध्ये अंदाजे 55 ते 60 किलो वजन असेल याचं.
लावलाच.